हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? आज खरं तर ब्लॉग मी खूप उशिरा शूट करायला घेतला आहे आणि आज मी खरं तर लवकर उठले होते बाप्पांचा नैवेद्य आणि मोदक बनवण्यासाठी आणि त्यामुळे ब्लॉग शूट करायचा राहून गेला. सगळ्यांच्या घरी गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि यावर्षी आमच्याकडे गौरी आणि गणपती हे एकदम साध्या पद्धतीने आम्ही हा सण साजरा करणार आहे. का तर आमच्या आजी सासूबाई यावर्षी गेलेल्या आहेत आणि ऑलरेडी आमच्याकडे बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि अशा पद्धतीने आमचे बाप्पा दिसत आहेत. हे असे दिसत आहेत आमचे बाप्पा, खूप गोड दिसत आहेत, खूप छान आहेत बाप्पा. आणि यावर्षी खरं तर आम्ही डेकोरेशन खूप साधं ठेवलेलं आहे आणि ज्या काही फुलांच्या माळा आम्ही लावल्या होत्या त्याही ऋग्वेदनं ओढलेल्या आहेत आणि म्हणून असे गॅप दिसत आहेत. लाइटिंग वगैरे तर आम्ही काही केलेलं नाही, ऋग्वेद ओढेल याच भीतीनं. आणि सर्वांनी ज्यांच्या घरात लहान मुलं आहेत त्यांनी सर्वांनी ही काळजी घेतली पाहिजे की मुलं लाइटिंगच्या माळा ओढणार नाहीत. हे असे बाप्पा आहेत. सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आमचे बाप्पा आणि मी आमच्या बाप्पांचं दर्शन तुम्हाला दिलेलं आहे. आमचे बाप्पा कसे दिसतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खरं तर मी आता बसले होते तर विचार केला की गौरी 4 दिवसांवर आलेल्या आहेत, तर गौरींसाठी मी बेसन लाडूची तयारी करायला घेते. बेसन लाडू खरं तर माझी आजीची ही रेसिपी आहे. माझी आजीकडून आईकडे आली, आईकडून माझ्याकडे आलेली आहे आणि ही रेसिपी अगदी साधी सोपी आहे. आणि जे बेसन लाडूच्या बाबतीत एक प्रॉब्लेम होतो की जे घशामध्ये चिकटतात ते चिटकू नये यासाठी काही टिप्स मी देणार आहे. आणि यासाठी मी आता डाळ भाजणार आहे. तर याच्यासाठी मी अर्धा किलो चण्याची डाळ घेतलेली आहे आणि ती व्यवस्थितपणे आता भाजणार आहे. तर चला बघूया. फ्लेमवरतीच मी ही डाळ भाजणार आहे आणि डाळीला सारखंसं भाजताना हलवत राहायचं आहे, नाहीतर डाळ करपण्याची शक्यता जास्त असते. अगदी असं सारखं हलवत राहायचंय. चला तर मग आता आपली डाळ भाजून झालेली आहे. डाळीला छान रंग आलेला आहे लालसर आणि छान सुगंधही येत आहे. आता आपण आपला गॅस बंद करूया. ही डाळ आपण भाजत असताना सतत हलवायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे बेसन लाडूसाठी डाळ भाजून घेतलेली आहे.
डाळ छान भाजून झालेली आहे. डाळ आता मी थंड करायला ठेवलेली आहे. तोपर्यंत मी साखर घेतलेली आहे. आता मी साखर ही बारीक मिक्सरमधून करून घेणार आहे. अर्धा किलो बेसन लाडूसाठी अर्धा किलो साखर वापरायची आहे. त्याच्यापेक्षा कमीही नाही आणि त्याच्यापेक्षा जास्तही नाही, नाहीतर त्याची चव गिळताना की नाही असं वेगळी लागते आणि लाडू असे तुरट लागतात. चला तर आता मी साखर बारीक करते आणि त्याच्याबरोबर मी इलायची पूड पण बारीक करून ठेवते. हाय, बघू शकता तुम्ही, इथं मी साखर बारीक करून ठेवलेली आहे, इलायची पूड बारीक झालेली आहे आणि डाळ छान थंड झाली होती तर मी डाळ ही बारीक करून घेतलेली आहे. आता डाळ बारीक करताना काय काळजी घ्यायची, तर इथं मी आटा चिक्कीचा वापर केलेला नाही. आटा चिक्कीमध्ये जर तुम्ही डाळ बारीक केली तर अगदी पावडर फॉर्ममध्ये जाते, दळून येते किंवा अगदी मोठी दळून येते. आपल्याला पाहिजे तशी डाळ दळता येत नाही. आणि हे मी मिक्सरमध्ये डाळ बारीक केलेली आहे. डाळ जर तुमची अगदी कोरडी असेल आणि छान भाजलेली असेल तर पीठ पण तुमचं खूप छान बारीक होईल. आता हे जर मी असं बोटांनी जर पीठ बघितलं तर असं हे याचे बारीक बारीक कण लागतायत आणि पीठ जाडसर असं दळून घेतलेलं आहे. असं केलं की तुमचे बेसनाचे लाडू घशाला चिकटणार नाहीत आणि याच्यात तुम्हाला रवा वगैरेही टाकायची काही गरज नाही. तर अशा पद्धतीने आपण बेसन लाडूची एक पूर्वतयारी करून ठेवलेली आहे आणि याचे आपण उद्या लाडू बनवणार आहोत. तर आता तुम्ही बघितलं, आपण बेसन लाडूची पूर्वतयारी सर्व करून घेतलेली आहे आणि उद्या आपण बेसन लाडू छान बनवणार आहे. तर आजचा खरं तर माझा एक्सपिरियन्स कसा होता, आजचा माझा दुसराच व्हिडिओ मी शूट केलेला आहे आणि खरं तर आज थोडासा कॉन्फिडन्स माझा वाढलेला आहे. तर छान वाटत आहे मला पण. आणि आमचे बाप्पा कसे वाटले हेही तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि मुख्य म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.